अधिवेशन होतो आहे आणि विदर्भातल्या प्रश्नावर चर्चा करायसाठी सगळी मीडिया, वृत्तपत्र आपण सगळे पाहतो की त्यावर त्यांचं लक्ष आहे. तशा बातम्याही विदर्भाच्या अनेक प्रश्नावर चर्चा होत नाही आणि आज अंतिम आठवडा सुद्धा आज आपण चर्चेला घेणार आहोत. दोनशे त्र्याण्णवचे सत्ताधारी आणि विरोधक मिळून तीन प्रस्ताव आहे, त्याचं उत्तर आहे, मराठा समाजाचं उत्तर आहे. तरी पण आज आता या राज्यामध्ये आम्ही जो प्रस्ताव दिला, महागाई, उद्योग, अनुशेष आणि या सगळ्या विषयाला घेऊन अध्यक्ष महोदय, रस्त्याचा अनुशेष, सिंचनाचा अनुशेष आणि महागाईने या राज्यातील जनता होरपळत असताना अध्यक्ष महोदय या प्रस्तावावर आम्हाला आपण बोलण्याची संधी दिली. तर खरं तर अध्यक्ष महोदय, या राज्यामध्ये किंवा आपण संपूर्ण भारताचा किरकोळ जर महागाई दर नोव्हेंबरमध्ये वार्षिक आधारावर काढला अध्यक्ष महोदय, साडेपाच टक्क्यांनी तो वाढला आहे. ऑक्टोबरमध्ये हा दर चार पॉईंट सत्याऐंशी टक्के होता अध्यक्ष महोदय. दुसरीकडे खाद्यपदार्थांच्या किमतीत वाढ होत आहे. अन्नधान्य महागाई आठ पॉईंट सात टक्के झाली आहे. ऑक्टोबरमध्ये ती साडेसहा टक्के होती अध्यक्ष महोदय. रायटरच्या सर्वेक्षण अहवालामध्ये किरकोळ चलनवाढ अनुक्रमित आधारावर ऐंशी अंकापेक्षा अंकापेक्षा आता जास्त आणि पाच पॉईंट सात टक्क्याने वाढेल असा अंदाज सुद्धा अध्यक्ष महोदय व्यक्त केला आहे. आरबीआयच्या चलनवाढीचं लक्ष पाच पॉईंट चार टक्क्यावर होतं, कायम ठेवलं होतं, पण ऑगस्टच्या धोरणात आरबीआय आणि एमपीसीने जे आर्थिक वर्ष दोन हजार चोवीस साठी महागाई पाच एक टक्क्यावरून पाच चार टक्क्यावर आणण्याचा अंदाज दर्शवला अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, एकीकडे निवडणुका सुरू झाल्या की आम्ही अनेक घोषणांचा वर्षाव करतो. या राज्यातील गरीब खरं म्हणजे जनतेला निवडणुका डोळ्याबरोबर सवून आपण सगळं काही फसवणुकीचं काम करतो असं म्हणायला हरकत नाही, कुणीच. मूळ प्रश्न असा येतो अध्यक्ष महोदय, या महागाईच्या संदर्भामध्ये आज चारशे रुपयाचा सिलेंडर हजार रुपयावर गेला अध्यक्ष महोदय. राजस्थानमध्ये माननीय पंतप्रधान महोदयांनी पाचशे रुपये सबसिडीचा निर्णय घेतला. आता निवडणुकीत कदाचित तो फंडा वापरला जाईल, पण मला आपल्या सभागृहाच्या माध्यमातून आपली विनंती आहे की उज्ज्वलाच्या सबसिडीमध्ये जी सबसिडी देऊन आज जे दर मिळत आहेत त्यापेक्षा राज्य सरकारने थोडासा वाटा उचलून आजपासून जर महाराष्ट्रातील जनतेला दिलासा देण्याचं काम केलं तर नक्कीच त्यांच्या डोळ्यातील अश्रू थांबू शकतील अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, खरं तर रिझर्व्ह बँकेने दोन हजार पंचवीसच्या पहिल्या तिमाहीमध्ये सीपीआय महागाई दर पाच पॉईंट दोन टक्के आणि दुसऱ्या तिमाहीत चार टक्के आणि तिसऱ्या तिमाहीमध्ये अध्यक्ष महोदय चार पॉईंट सात टक्के हा आपल्याला रिझर्व्ह बँकेने आर्थिक वर्षामध्ये दाखवला आहे अध्यक्ष महोदय. मला आज जे पेट्रोलचे दर आहेत, डिझेलचे दर आहेत, खाद्यपदार्थांचे, खाद्य अन्नधान्याचे दर आहेत अध्यक्ष महोदय, गगनाला मिळाले. एक मध्यंतरी दोनशे रुपये टोमॅटोचे दर झाले होते. त्यावेळेस तुम्हाला लक्षात असेल, सगळ्या देशाने पाहिलं की रामेश्वर नावाचा एका भाजी विक्रेत्यांच्या डोळ्यात तो भाजीची ट्रॉली घेऊन भाजी विकत होता. तो त्याचा व्यवसाय बंद पडला, कारण त्या दराने तो घेऊन व्यवसाय करू शकत नव्हता. त्याच्या डोळ्यातील अश्रू आपण पाहिलेत अध्यक्ष महोदय, आणि ते अश्रू आमच्या आमचे नेते राहुलजींना कळलं आणि त्यांच्यासोबत त्यांनी तो संपूर्ण परिस्थिती माहिती करून घेण्यासाठी स्वतः त्यांना भेटून त्याला बोलवून ही सगळी चर्चा केली अध्यक्ष महोदय. खरं तर या राज्य सरकारला पेट्रोल, डिझेल, गॅस, वीज, प्रवास, शाळा फी, वैद्यकीय खर्च या मोठ्या प्रमाणात जी वाढ झाली अध्यक्ष महोदय, सरकारकडून कुठली ठोस उपाययोजना या संदर्भात केल्याचं आता दिसून येत नाही अध्यक्ष महोदय. आणि म्हणून या महागाईने होरपळणाऱ्या खाद्यतेलाच्या पासून, डाळीपासून जे अन्नधान्याचे भाव वाढले, सामान्य आणि मध्यमवर्गीय माणसाचा जो बजेट होता तो कोलमडला अध्यक्ष महोदय. गॅसचा सिलेंडर चारशे रुपये झाल्यानंतर डोक्यावर हंडा घेऊन नाचणारे, हजार रुपयाचा सिलेंडर झाल्यानंतर पत्ता लागत नाही आणि ब्रही सुद्धा काढत नाही. पण या राज्यातील जनतेच्याकडे, गोरगरीब सामान्य माणसाच्याकडे लक्ष आहे का, हा खरा प्रश्न अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी येतो आहे. म्हणूनच मध्यमवर्गीयाचं मी सांगितलं बजेट संपलंय. जे तीन चार हजारात माणूस, आमचं सरकार होतं तीन चार हजारामध्ये माणूस समाधानी होता अध्यक्ष महोदय, पण आज या सगळ्या गोष्टीसाठी पंधरा ते वीस हजार रुपये मोजावे लागतात, तरी पण तो घर आणि कुटुंब चालवू शकत नाही, गाडा ओढू शकत नाही. अशा प्रकारची परिस्थिती अध्यक्ष महोदय या राज्यामध्ये आज परिस्थिती निर्माण झाली आहे. आपल्याला विनंती आहे, या सगळ्या चर्चेमध्ये सहभाग होत असताना आज पेट्रोल आणि गॅस दिवसेंदिवस वाढत चाललाय. निवडणूक आली की दहा वीस रुपये कमी केले जातात, निवडणूक संपली की पुन्हा वाढवले जातात अध्यक्ष महोदय. आणि म्हणून सत्तेवर आलो की महागाई चुटकीसारखी आम्ही कमी करू असा मध्यमवर्गीयांना दिलासा दिला होता, आणि आज तोच मात्र त्यात त्यांची फसवणूक करण्याचं काम अध्यक्ष महोदय झालेलं आहे. अन्नधान्यासह जीवनावश्यक वस्तूच्या किमती आज आकाशाला मिळाल्या आहेत आणि म्हणून मला या सगळ्या संदर्भात शासनाने या सामान्य माणसाला, खरं तर या सगळ्यांचा परिणाम कशामुळे झाला खरं चुकीची नोटबंदी असेल, फसलेली जीएसटी कार्यप्रणाली आणि या सगळ्यामध्ये हा संपूर्ण महागाईच्या संकटाने केवळ देशाचंच केवळ अर्थचक्र मंदावलं नाही तर सामान्य माणूस आणि महाराष्ट्रातला माणूस याच्याशी झुंजताना लढताना आपल्याला दिसतोय. त्याची स्थिती अत्यंत वाईट आपल्याला अध्यक्ष महोदय दिसतोय. खरं तर या राज्यामध्ये बेरोजगारीचं प्रमाण वाढलं कारण या राज्यातील उद्योग मोठ्या प्रमाणामध्ये बाहेर गेलेत अध्यक्ष महोदय. विशेष करून या विदर्भाच्या संदर्भात आपण पाहिलं अध्यक्ष महोदय की वीज विदर्भामध्ये सत्तर टक्के निर्माण होते. मी कुठलाही विरोधी पक्षनेता म्हणून प्रादेशिक वाद सांगणार नाही. पंच्याहत्तर सत्तर टक्के वीज निर्मिती करणारा विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्राचा आपण किंवा उत्तर महाराष्ट्र पाहिलं तर केवळ दहा टक्के वीज होते अध्यक्ष महोदय. आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये आपण पाहिलंय की या सर्व पश्चिम उत्तर महाराष्ट्रात एकावन्न टक्के विजेचा वापर होतो आणि या विदर्भातील अकरा जिल्ह्यात केवळ तेरा टक्क्याचा वापर होतो अध्यक्ष महोदय. म्हणजे उद्योगांचा ओढा किंवा उद्योग आणि उद्योगातला वापर खरं तर ह्या सगळ्या परिस्थितीची जाणीव आपल्या लक्षात येईल. राज्यातील ओसाड गावं ज्याला म्हणतो, जे ओसाड गाव आहेत ते दोन हजार तीनशे पाच गाव आहेत अध्यक्ष महोदय. या दोन हजार तीनशे पाच असलेल्या ओसाड गावातील विदर्भातील गावं एकशे पस्तीस गावं जर महाराष्ट्रातील सोडले तर सर्व गावं ही ओसाड गावं विदर्भातली आहेत अध्यक्ष महोदय. आणि या सगळ्यामध्ये धरणाचा विचार केला तर धरणामध्ये सुद्धा अकरा जिल्ह्यामध्ये एकशे एक आपल्याला धरणं दिसतील, छोटे मोठे उद्योग धरणं. आणि उर्वरित आपण पाहिला तर दोनशे धरणं, दोनशे दोन धरणं केवळ इतर दहा जिल्ह्यामध्ये आपल्याला दिसतील अध्यक्ष महोदय. म्हणूनच या सगळ्यामध्ये विजेवर चालणारे कारखाने जे आहेत बेचाळीस टक्के कारखाने हे केवळ दहा जिल्ह्यामध्ये चालतात आणि वीज निर्मिती मात्र इकडे होते अध्यक्ष महोदय. मुलांना रोजगाराच्या संदर्भात विदर्भ केवळ सात टक्के कारखान्यातून रोजगार मिळतो, सात टक्के मुलांना. आणि उर्वरित आपण दहा अकरा जिल्हे पाहिले इतर भागातले, त्या दहा अकरा जिल्ह्यामध्ये चौतीस टक्के रोजगार उपलब्ध झालाय. काय पाप केलं विदर्भाने, चौपन्न टक्के जंगल आहेत, पण सात टक्के कारखाने आहेत, तेवीस टक्के खनिज आहेत. एवढं असूनही केवळ सात टक्के कारखाने विदर्भात आहेत अध्यक्ष महोदय, सात टक्के. आणि म्हणून मुलांना काम मिळण्याचं प्रमाण सिक्स पॉईंट थ्री एवढंच विदर्भामध्ये आहे, सहा पॉईंट तीस. आणि म्हणून या हे सर्व कारण आहे शेतकरी आत्महत्येला. या सगळ्यांचा जर अभ्यास केला, मिहानसारखा मोठा औद्योगिक वसाहत पंचतारांकित अध्यक्ष महोदय ओसाड पडलेली आहे. ज्या स्पीडने, ज्या पद्धतीनं काँग्रेसच्या महाविकास आघाडीचं सरकार, तत्कालीन सरकारने मिहानसाठी जी मेहनत घेतली ते उभं केलं, पण त्या ठिकाणी उद्योग आणण्यात गेल्या दहा वर्षामध्ये सरकारला अपयश आलंय.
त्यातील उद्योग बाहेर जाण्याचं काम सुरू झालं आहे. अध्यक्ष महोदय, नागपुरामध्ये I T hub आहे. I T हबची स्थिती तिकडे जर आपण पाहिलं तर आपण हैदराबाद, बेंगलोर या ठिकाणी मोठे I T hub झाले. महाराष्ट्रातील आणि विशेष करून विदर्भातील तरुणांना त्या I T हबमध्ये मोठ्या प्रमाणात जॉब मिळतो, मोठ्या प्रमाणात नोकरी मिळते. अध्यक्ष महोदय, इकडे एवढ्या मोठे सगळे व्यवस्था असताना या ठिकाणी इंजिनिअरिंग कॉलेज आहेत, तरीही पण आपण सगळी परिस्थिती पाहिली तर या ठिकाणी काही परिस्थिती निर्माण झाली अध्यक्ष महोदय, हे याचा संशोधन होण्याची आवश्यकता आहे, यावर चर्चा होण्याची आवश्यकता आहे. अध्यक्ष महोदय, नागपूरच्या I T क्षेत्राची पाळेमुळे का रुजू शकली नाही आणि ती रुजू शकता अध्यक्ष महोदय. पुणे नंतर नागपूर हे एक I T hub म्हणून उद्यास येऊ शकतं, पण त्याला लागणारे मनुष्यबळ संसाधन आहेत. आणि नागपूर आता आपण सगळ्यांनी पाहिलं आहे की सगळ्या व्यवस्था इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये आता नागपूर पुढे जाताना आपल्याला दिसतो, पण I T हबचा वेगानं विस्तार होताना दिसत नाही. आणि म्हणून ही सगळी मंडळी हैदराबाद आणि बेंगळुरू या शहराच्याकडे आपल्याला I T क्षेत्राचा पाया या कंपन्यांनी किंवा विशेष करून अमेरिकन कंपन्यांनी तो व्यवसाय सुरू केला आणि दोन शहरं आय टीचे हब म्हणून ओळख निर्माण होऊ शकली, पण नागपूर सुद्धा विदर्भाचा ते होऊ शकला असता, पण या संदर्भात सरकार काही गंभीर दिसत नाही. सरकारचा रिमोट कंट्रोल केंद्राचा आणि राज्याचा नागपुरात असून सुद्धा दहा वर्षामध्ये या संपूर्ण क्षेत्राला का उकळ आली याचा विचार नक्की करण्याची गरज आहे अध्यक्ष महोदय. नागपुरातील पहिला I T park सदर भागात सुरू झाला होता, आपल्या सगळ्यांना माहित आहे, पण I T उद्योगाचा विकास होऊ शकला नाही. मिहान सारख्या प्रकल्पात I T कंपन्या येत नाही. टी सी एस सारख्या कंपनीनी एके काळामध्ये पंधरा हजार रोजगारांचा आपण देणार म्हणून घोषणा केली, उद्घाटन झालं होतं अध्यक्ष महोदय, पण हळूहळू आता तिकडे पंधराशे लोकांना रोजगार मिळतो आहे. म्हणजे ही परिस्थिती त्या मिहानच्या I T कंपनीमध्ये झाली अध्यक्ष महोदय. या ठिकाणी सांगितलं पाहिजे की या रोजगार निर्मितीच्या संदर्भात आज जी स्थिती निर्माण झाली त्याला निश्चितच आजच्या विदर्भाच्या विकासासाठी जी अनास्था आहे हीच कारणीभूत ठरते अध्यक्ष महोदय. बेरोजगारीचा दर मी सांगितला की ऑक्टोबरमध्ये दहा पॉईंट पाच टक्के होता, तो आता सात पॉईंट कमी झाला, सात पॉईंट नऊ टक्क्यावर आला आणि बेरोजगारीच्या दराने तर एकवीस पासूनची उच्चांकी पातळी गाठली अध्यक्ष महोदय. यामध्ये राजकीय कौशल्य, धोके पत्करण्याची तयारी, उपलब्ध साधनाचा वापर, शिक्षण याद्वारे उद्योजक उभे करण्याचा प्रयत्न पण करतो. आमच्या देश आमच्या राज्यातील मंत्री अध्यक्ष महोदय एम एस एम ई मंत्री आपल्या राज्यातील आहेत. आपले पुढे गुजरात, आंध्र प्रदेश, तामिळनाडू, पश्चिम बंगाल पुढे जात आहेत.
खरं तर या सगळ्यामध्ये महाराष्ट्र का पुढे जात नाही? या खात्याचे मंत्री आपल्या राज्यातील असून तिकडे उद्योग का मोठे उभे होत नाहीत? आणि विशेष म्हणजे गेल्या आपण अध्यक्ष महोदय या मागच्या पाच वर्षामध्ये या राज्यातील चार हजार चारशे त्र्याऐंशी उद्योग बंद पडलेत अध्यक्ष महोदय. आणि याचं कारण काय? यातून लाखो लोकांचा रोजगार या उद्योग बंद पडल्यामुळे हिरावला गेला आणि त्यांना रस्त्यावर यावं लागलं अध्यक्ष महोदय. सकाळीच बोलताना मी आपण जनरल मोटरचा विषय घेतला अध्यक्ष महोदय. तिथे जवळपास बाराशे कामगार त्यांना हुंडाईने घ्यायला पाहिजे होता. नवीन जी कंपनी आली, सरकारने त्या ठिकाणी पुढाकार घेऊन धोरण ठरवायला पाहिजे होता. आज त्यांचा गेल्या दोन हजार सात पासून ती मंडळी त्या ठिकाणी पुण्यामधल्या त्या भागात काम करतात अध्यक्ष महोदय. पण अजूनही जवळपास नव्वद दिवस तीन महिन्याचा कालावधी होऊनही ते मुलांना आणि बायका पोरांना घेऊन रस्त्यावर आंदोलन करावं लागतं. पण सरकारला त्या ठिकाणी लक्ष घालून बैठक घेऊन मार निर्णय घेण्यासाठी असं काय निर्णय होऊ शकत नाही. हुंडाई काय परदेशी जरी कंपनी असली तरी सरकारची इच्छाशक्ती असेल तर या सर्व मजुरांना त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय काम मिळू शकला असता किंवा त्यांना परत कामाला कामा रुजू करून घेता आला असता अध्यक्ष महोदय. ही परिस्थितीसाठी नक्कीच आपण लक्ष घातलं पाहिजे अध्यक्ष महोदय. आणि यामध्ये जवळपास बेरोजगारीनी कंत्राटी पद्धतीचं काम सुरू झालं. काही जणांनी सांगितलं की मागच्या सरकारमध्ये सुरू केलं, दहा बारा पदासाठीच कंत्राटी व्यवस्था आम्ही निर्माण केली होती, पण आता राज्यात जवळपास तीन लाख शासकीय रिक्त पद आहेत अध्यक्ष महोदय. बत्तीस लाख तरुण बेरोजगार शासकीय नोकरी मिळवण्यासाठी स्पर्धा परीक्षेची तयारी करतायत या राज्यामध्ये. बत्तीस लाख तरुण जर बेरोजगार आहेत आणि शासकीय नोकरी मिळण्यासाठी तयारी करतायत एमपीएससीची किंवा स्पर्धा परीक्षेची, तर अध्यक्ष महोदय किती गंभीर बेरोजगारीचा प्रश्न असेल या लक्षात घेतलं पाहिजे. सहा नऊ दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयानुसार नऊ कंपन्यामार्फत कंत्राटी पदाचा निर्णय घेतला, त्याला स्थगिती दिली, पण स्थानिक विभागांना मात्र सूचना दिल्या की तुम्हाला कंत्राटी पद्धतीनं जेवढी पदं लागतील तेवढी पदं तुम्ही भरा, त्यामध्ये त्यांना सूट दिली अध्यक्ष महोदय. एकीकडे आपण सांगितलं की आम्ही स्थगिती दिली आणि दुसरीकडे मात्र त्यांना त्या पद्धतीनं पदं भरण्यासाठी छुपा एजेंडा या विरुद्ध आहे अध्यक्ष महोदय. या संदर्भात खरं तर वेगवेगळ्या खात्याकडून सहा महिने नऊ महिने किंवा एखाद्या कार्यक्रमासाठी भरती प्रक्रिया सुरू राहणार असेल तर त्या खात्याला दिले गेले पाहिजेत असाही निर्णय घेतला अध्यक्ष महोदय. हे सगळे खाजगीकरणाचा घाट लागत असताना या राज्यातील बहुजनांना एस सी एस टी ओबीसीचं आरक्षण संपवण्याचा घाट अध्यक्ष महोदय सुरू झालाय. खरं तर हा छुपा एजेंडा आहे. या राज्यातील मागासवर्गीयांना संविधानाने दिलेला अधिकार जो होता नोकऱ्यामधला, त्यांचा वाटा होता, तो वाटा संपवण्यासाठी कंत्राटी पद्धतीनं या राज्यामध्ये सरसकट नऊ स्थगिती दिली तरी विभागवार त्यांना सूट दिली आहे आणि तो आरक्षण संपवण्याचं काम या राज्यामध्ये अध्यक्ष महोदय सुरू आहे. खरी आपल्याला यामध्ये दुःखानं सांगावं लागतं, मुंबई पोलीस आयुक्ताच्या आस्थापन आस्थापनेवर सुद्धा कंत्राटी पद्धतीनं तीन हजार मनुष्यबळ निर्माण केल्या भरण्याचा निर्णय घेतला. तहसीलदार, नायब तहसीलदार ही जाहिराती काढली, पण त्यानंतर लक्षात आल्यानंतर मागे घेतला गेला. कंत्राटी भरती करताना आरक्षण लागू नसते माहीत आहे आणि त्यामुळेच आरक्षणाची लढाई सुरू आहे. आणि दुसरीकडे मात्र नोकर भरती केली जात नाही जात आहे ते दलित ओबीसीवर आणि मागासवर्गीयावर हे अन्यायकारक आहे. अध्यक्ष महोदय, नियोजन विभागाचे बाह्य यंत्रणेद्वारे महात्मा राज्यात महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत बाराशे सहासष्ट कनि कनिष्ठ अभियंत्यांना आता कंत्राटी पद्धतीनं भरती केलं गेलं आहे. अध्यक्ष महोदय, हे लपून राहिलेलं नाही. म्हणून या सगळ्या परिस्थितीमध्ये आपण या राज्यातील बेरोजगारांसाठी तुम्ही दोन हजार वीस एकवीस पासून एक लाख वीस हजार पदा एम पी एस सीचे परीक्षांचे विद्यार्थी परीक्षेला पास झालेत विद्यार्थी. मी आपल्याला सांगेल, दोन हजार वीस एकवीस चे अभियंते बांधकाम विभाग आणि सिंचाई विभागाचे परीक्षा पास होऊन गेलेत, त्यांना अद्यापही तेवीस मध्ये बांधकाम विभागाकडे त्यांना जॉईन करून घेतलं. त्या खात्याच्या मंत्र्यांच्याकडे भेटलो मी, बैठक लावली, परंतु अजूनही सिंचन विभागाच्या अभियंत्यांना त्या ठिकाणी नोकरी दिली गेली नाही अध्यक्ष महोदय, किंवा जॉईन करून घेतलं नाही, रुजू करून घेतलं नाही अध्यक्ष महोदय. हा त्यांच्यावर अन्याय आहे. पुढच्या सहा महिन्यांनी त्यांचं पूर्ण भविष्य टांगणीला लागणार आहे अध्यक्ष महोदय. या विदर्भाच्या एकूणच बॅकलॉगच्या संदर्भात तिथे या विदर्भाच्या सिंचनाच्या संदर्भात चर्चा होण्याची आवश्यकता आहे. मी अध्यक्ष महोदय, खरं बेरोजगारीपासून आपण उद्योगापर्यंत जी उद्योग महाराष्ट्राच्या बाहेर गेले त्या संदर्भातही या ठिकाणी सांगितलं पाहिजे. त्याचं उत्तर कदाचित मंत्री महोदय थातुर मातुर देतील आणि सांगतीलही, पण आज समान निधी वाटपाचं जे सूत्र होतं, वेगळ्या विदर्भाची घोषणा आणि चर्चा राज्यामध्ये दहा वर्षापूर्वी खूप झाली. छाती बदलून काही नेते आमचा जन्मसिद्ध हक्क आहे, विदर्भ आम्ही मिळवणारच असं म्हणाले होते अध्यक्ष महोदय. ते काय झालं, सत्तेत आले, मशगूल झाले, सत्तेची आणि लग्नही करणार नव्हते, पण ते लग्न लावून मोकळे झाले. पण तो विदर्भ कुठे आहे? विदर्भाचा अनुशेष आजच्या तारखेमध्ये सिंचनाचा अनुशेष साठ हजार कोटीचा अनुशेष आहे अध्यक्ष महोदय. मी सांगितलं की एकशे एक धरणं विदर्भातील छोटे मोठे धरण आहेत अकरा जिल्ह्यासाठी, आणि उर्वरित महाराष्ट्रातील दहा जिल्ह्यामध्ये दोनशे एक धरणं आहेत.
आणि तो बॅकलॉगाचा रेशो काढला तर त्यामध्ये साठ लाख साठ हजार कोटी रुपयाचा तो अनुशेष अध्यक्ष महोदय. म्हणून नागपूर कराराप्रमाणे ज्यावेळेस महाराष्ट्राची निर्मिती झाली त्यावेळेस मराठवाडा आणि विदर्भाला झुकतं माप मिळेल जी अपेक्षा होती ती अपेक्षा आता पूर्ण होते का, हा खरा प्रश्न अध्यक्ष महोदय. अकोला बुलढाण्यातील अनुशेष दोन हजार पंचवीस पर्यंत त्याला मुदत देण्यात आली होती, पण तो पंचवीसचा वाट न पाहता अजूनही अनुशेष दूर केला गेला पाहिजे. जी भूमिका होती ते पंचवीस आता येतो आहे दोन वर्षात, पण तो निम्मा सुद्धा तो बॅकलॉग किंवा अनुशेष दूर करण्याचा प्रयत्न झाला नाही अध्यक्ष महोदय. अमरावती विभागातील अकोला, बुलढाणा, वाशिम या चार जिल्ह्यात सुमारे एक लाख ऐंशी हजार हेक्टर सिंचनाचा अनुशेष शिल्लक आहे अध्यक्ष महोदय. अमरावती विभागाचा अनुशेष पंचेचाळीस टक्के शिल्लक राहिलेला आहे. राज्यातील वैधानिक विकास मंडळे अस्तित्वासाठी धडपडत आहेत. वैधानिक हा शब्द पुन्हा जोडून मंडळाला पुनर्जीवित करण्यासाठी पाठवलेला प्रस्ताव केंद्रीय गृह मंत्रालयाकडे अध्यक्ष महोदय एक वर्षापासून प्रलंबित आहे. कोण पाठपुरावा करणार? आपण पाठपुरावा का करत नाही? विदर्भाच्या अत्यंत महत्वाचं जे तुम्ही आमच्यावर आरोप करत होतात, कोरोनाचा काळ होता त्यावेळेस, काही काळासाठी ते थांबलेलं होतं, त्यावेळेस तुम्ही आरोप करत होतात सत्ताधारी म्हणून. आज हा एक वर्षापासून हा प्रस्ताव जर तिकडे आहे तर आपण यामध्ये लक्ष का घालत नाही आणि यामधून हा मंजूर करून का घेत नाही, हा खरा प्रश्न आहे अध्यक्ष महोदय. आणि म्हणूनच वैधानिक विकास मंडळाचा सिंचन, कृषी, बांधकाम आणि आरोग्य, शिक्षण व प्रशिक्षण याचा शिल्लक राहिलेला अनुशेष आवश्यक तो निधी देऊन पूर्ण करण्यात यावा अशी मागणी सुद्धा या निमित्तानं, या चर्चेच्या निमित्तानं आम्ही करतोय. याचं उत्तर सरकार देईल अशी अपेक्षा निश्चितच आहे अध्यक्ष महोदय. विदर्भातील प्रादेशिक अनुशेषाचा अभ्यास करण्यासाठी ज्या वारंवार या सगळ्या विषयासाठी एकूण अकरा क्षेत्रामध्ये जे प्रत्यक्ष कामाचा आढावा घेऊन तीनही प्रदेशाचा समतोल विकास अनुशेष जो आहे किंवा विकास निर्माण अनुशेष दूर झाला निर्माण झाला आहे त्याचा अभ्यास करण्यासाठी वारंवार आपण पाहिलं अध्यक्ष महोदय. राज्याचा संतुलित विकास करण्याची गरज दांडेकर समितीच्या अहवालाने सांगितलं त्यावेळेस, आणि आता विदर्भाचा वाटा जो लोकसंख्येनुसार भौगोलिकदृष्ट्या आज अनुशेष तरतूद ही जी आहे ती एकोणचाळीस टक्के आणि उर्वरित महाराष्ट्राचा सदतीस टक्के, मराठवाड्याचा चोवीस टक्के इतका होता. राज्याच्या उत्पन्नामध्ये उत्पन्नाच्या आठ पॉईंट पाच रक्कम टक्के रक्कम अनुशेष भरण्यासाठी खर्च करावी ही सूचना त्यावेळेस दांडेकर समितीने केली. तो अद्यापही आजचा अनुशेष वाढला, तरतूद वीस टक्के हवी आहे. राज्यपाल महोदयांनी आणि असते तर ते त्यामध्ये त्यांच्या न याच्यामध्ये नोंदी झाल्या आहेत अध्यक्ष महोदय. सिंचन क्षमतेचा अभ्यास करून जिल्हावार अनुशेष काढण्यात आलाय आणि भूजलातून निर्माण झालेल्या क्षमतेचा आढावाही या संदर्भात घेण्यात आलाय. त्यानंतर अवर्षण प्रवण जिल्ह्यासाठी तालुका घटक हा नवीन विषय आला. त्यामध्ये ते त्यावेळेस विषय वेगळीकडे गेला अध्यक्ष महोदय, आणि विदर्भातील अनुशेषाचा विषय त्यावेळेस शिल्लक राहिला. हे अनुशेष निर्मूलन करण्यासाठी दहा हजार प्रति हेक्टर रबी समतुल्य खर्च करता येईल अशी त्यावेळची मागणी होती अध्यक्ष महोदय. म्हणूनच मला माननीय राज्यपालांनी दोन हजार मध्ये काढलेल्या विभागनीय अनुशेषाच्या सिंचन क्षेत्राची टक्केवारी मराठवाड्यात एकसष्ट टक्के, विदर्भात अडुसष्ट टक्के होती आणि आता शहाण्णव सत्त्याण्णव दोन हजार चार पर्यंत यामध्ये एकोणीस हजार पाचशे पस्तीस कोटी रुपये खर्च झाले असून अकरा टक्के निधी मराठवाड्यावर, अठ्ठावीस टक्के विदर्भावर तर एकसष्ट टक्के निधी पूर्व महाराष्ट्रावर खर्च झालेला आहे. म्हणजे जिथे अधिक व्हायला पाहिजे तिथे कमी झाला आहे. एकसष्ट टक्के निधी निधी अध्यक्षमध्ये पूर्व महाराष्ट्रावर खर्च झाला आहे आणि आपल्या इतर महाराष्ट्रावर झाला आहे आणि विदर्भावर केवळ अठ्ठावीस टक्के निधी खर्च झाला अध्यक्ष महोदय. वीस डॉक्टर दांडेकर समितीने जे सांगितलं त्याचा मी उल्लेख केला अध्यक्ष महोदय. विशेष करून ही सगळी माहिती देत असताना विदर्भातील जे पिकं आहेत
आता काय हरकत? बोला.
आजच्या कार्यक्रम पत्रिकेमध्ये विदर्भाची चर्चा.